महायुतीत आणखी एक मिठाचा खडा, बच्चू कडू सरसावले. नमस्कार. महायुतीचे घटक असूनही प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू हे सातत्याने सरकारच्या विरोधात भूमिका घेत असल्याने पेच निर्माण झाला आहे. प्रत्येक मतदारसंघात मी खासदार हे अभियान राबवून 300 ते 400 उमेदवार उभे करणार असल्याची घोषणा बच्चू कडू यांनी केल्याने भाजपसहित निवडणूक आयोगाचीही चिंता वाढण्याची शक्यता आहे. एकीकडे मराठा बांधव आक्रमक झालेले असताना आता बच्चू कडू देखील काही नियोजन करीत आहेत. आमदार बच्चू कडू हे त्यांचे सहकारी आमदार राजकुमार पटेल यांच्यासह महाविकास आघाडीतून बाहेर पडत महायुती सरकारमध्ये सहभागी झाले. त्यांना मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा प्रहारचे कार्यकर्ते व्यक्त करीत होते, पण त्यांना वेळोवेळी मंत्रिपदाने हुलकावणी दिली. अनेक वेळा या विषयाची खंत बच्चू कडू स्वतः व्यक्त करताना दिसले. अखेर बच्चू कडू यांना दिव्यांग कल्याण विभागाचे अध्यक्षपद देऊन मंत्रिपदाचा दर्जा बहाल करण्यात आला. बच्चू कडू आणि महायुतीत गेल्या अनेक महिन्यापासून संघर्ष होत आहे. आधीही भाजपवरील नाराजी अनेकदा बोलून दाखवली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीत जागा वाटपावर चर्चा सुरू असताना भारतीय जनता पक्षाने प्रहारला या चर्चेत सामावून न घेतल्यामुळे बच्चू कडू हे महायुतीवर नाराज असल्याचे सांगितले जात आहे. देशभरातील विरोधी पक्ष मतदान EVMच्या माध्यमातून न घेता मतपत्रिकेवर घ्या अशी मागणी करीत आहेत. आता त्यांचीच री ओढत बच्चू कडू यांनी EVMला विरोध दर्शवला आहे. निवडणूक आयोगाला मतपत्रिकेवरच निवडणूक घ्यायला लावण्यास भाग पाडू असे बच्चू कडू यांनी ठणकावून सांगितले आहे. बच्चू कडू यांनी मी खासदार हे अभियान राबवण्याची तयारी केली आहे. एका मतदारसंघात 300 ते 400 उमेदवार उभे करण्याची त्यांची योजना आहे. लोकांचे मतदान कुठे जाते हे कळले पाहिजे. लोकशाहीत तो सर्वांचा अधिकार आहे. माझे मत कोणाला जाते हे समजले पाहिजे. यासाठी आम्ही शेकडो उमेदवार उभे करू. त्यामुळे सरकार आणि निवडणूक आयोगाला लोकसभा निवडणूक मतपत्रिकेवर घ्यावी लागेल असे बच्चू कडू यांचे म्हणणे आहे. मतदान यंत्रावर मतदान केल्यानंतर मत कुणाला गेले हे कळत नाही. कुणाला मतदान केले हे तपासण्याचा मूलभूत अधिकार मतदान यंत्राने हिरावून घेतला आहे. हा अधिकार आम्हाला मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळत नाही, घरकुले मिळत नाहीत, शहर आणि ग्रामीण अशी मोठी तफावत आहे. हे सर्व मुद्दे समोर ठेवून मी खासदार हे राज्यव्यापी अभियान राबवणार असल्याचे बच्चू कडू यांनी स्वतः जाहीर केले आहे. महाराष्ट्रात राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या बैठका झाल्या, त्यात आम्हाला चर्चेसाठी बोलावण्यात आले नाही. आम्ही मतदारसंघात शेवटच्या माणसाला विचारतो तशी भाजपाची भूमिका दिसत नाही.
आम्हाला देखील त्यांची फार काही गरज वाटत नाही. तो त्यांचा विचार आहे, आम्ही आमच्या विचारानं चालणार आहोत. जागा वाटपाविषयी काय होईल ते उघड करू, लपून छपून काहीही करणार नाही, असे बच्चू कडू यांनी सांगितले आहे. बच्चू कडू हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटासोबत जुळलेले आहेत. त्यांचा खरा संघर्ष हा भारतीय जनता पक्षासोबत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या वेळी त्यांना भाजपच्या विरोधाचा सामना करावा लागणार आहे. अशा परिस्थितीत घोडा मैदान सज्ज ठेवण्याचा बच्चू कडू यांचा प्रयत्न आहे. काही महिन्यापूर्वी बच्चू कडू यांनी आपल्या मतदारसंघात इतर पक्षांचा जितका त्रास होत नाही तितका त्रास भारतीय जनता पक्षाचा आहे असे सांगून खळबळ उडवून दिली होती. बच्चू कडू काहीही करून पराभूत झाले पाहिजे असा संदेश भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी दिला होता, असा दावा देखील बच्चू कडू यांनीच केला होता. बच्चू कडू यांनी लोकसभेसाठी महायुतीत 2 ते 4 जागांची मागणी केली आहे. त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष होत असल्यानं बच्चू कडू हे अस्वस्थ आहेत, साहजिकही आहे. आता त्यांची पुढील भूमिका काय असेल याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष राहणारच आहे. तुम्हाला काय वाटतं, काय होईल? कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, जाता जाता एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.